अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंद्यामध्ये देशव्यापी महारक्तदान शिबिराचे आयोजन, श्रीगोंदा तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचा सुंदर उपक्रम. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्री जगन्नाथजी शिंदे उर्फ अप्पासाहेब, अध्यक्ष A I O C D M S G D A यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त देशव्यापी महारक्तदान शिबिराचे आयोजन श्रीगोंदा तालुका chemist and druggist association Shrigonda यांच्या वतीनं रत्नकमल मंगल कार्यालय श्रीगोंदा येथे घेण्यात आले. या महारक्तदान शिबिराचे संयोजन अहिल्यानगर जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन यांनी केले होते. या रक्तदान शिबिरास बहुसंख्येने रक्तदात्यांनी सहभाग नोंदवून जवळपास एकशे तीस रक्तपिशव्यांचे संकलन केले. प्रत्येक रक्तपेढीस रक्ताची प्रचंड आवश्यकता असते हे ओळखून जगन्नाथजी शिंदे यांचे वाढदिवसाचे औचित्य साधत हे रक्तदान शिबिर घेण्यात आले होते. दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर बोलताना अहिल्यानगर जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे खजिनदार प्रशांत ओबाळे हे बोलताना म्हणाले,
आज अ, अखिल भारतीय केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष माननीय जगन्नाथजी शिंदे साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आज अ, श्रीगोंदा येथे रत्नकमल मंगल कार्यालयामध्ये आम्ही अ, श्रीगोंदा तालुका केमिस्ट असोसिएशनच्या वतीने अ, रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या रक्तदान शिबिरामध्ये एकशे पंचवीस बॅग आम्ही आज कलेक्ट केलेले आहेत आणि अ, संपूर्ण भारतभर हे रक्तदानाचं शिबिर आज आयोजित करण्यात आलं होतं. अ, यामध्ये पूर्ण भारतामध्ये आम्हाला पंच्याहत्तर हजार रक्त बॅग संकलन करण्याचं आमचं उद्दिष्ट होतं आणि हेच वाढदिवसाची भेट आम्ही आमच्या अ, भारताचे अध्यक्ष जगन्नाथजी शिंदे यांना देणार होतो आणि त्या पद्धतीने आमची ही अ, रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. अ, या कार्यक्रमासाठी आम्हाला आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी, तालुका अध्यक्ष असतील, अ, उपाध्यक्ष असतील, सचिव असतील, या सर्वांनीच मोलाचं सहकार्य केलं. त्यामध्ये संजयजी पठारे, अमोलजी जगताप, दीपकजी, अ, नंतर प्रकाश बोरुडे, अ, संजयजी वावळ, अ, रोहन कुलकर्णी ह्या सर्वांनीच आम्हाला भरीव मदत केली. त्याच पद्धतीने सर्व तालुक्यातील केमिस्ट बांधवही रक्तदान अ, शिबिरामध्ये उत्साहाने सहभागी झाले. या सर्व केमिस्ट बांधवांचे मी प्रथमतः आभार मानतो आणि केमिस्ट बांधवांबरोबरच अ, इथे अ, डॉक्टरची संघटना असेल, मेडिकल असोसिएशन असेल, अ, मेडिकलचे स्टुडंट असतील, अ, गावातले सर्व मंडळी असतील, यांनीही उत्स्फूर्तपणे अ, सहभाग घेतला. त्या सर्वांचेही मी अ, श्रीगोंदा तालुका केमिस्ट असोसिएशनच्या वतीने आभार मानतो. त्याच पद्धतीने आम्हाला सतीश शेठ बोरा यांनी हे रत्नकमल मंगल कार्यालय अ, आम्हाला अवेलेबल करून दिलं. अतिशय अ, म्हणजे नगण्य दरात त्यांनी आम्हाला अ, हे रत्नकमल मंगल कार्यालय रक्तदान शिबिरासाठी आम्हाला अ, उपलब्ध करून दिलं. मी सतीश शेठ बोरा यांचेही खूप खूप आभार मानतो. त्याच पद्धतीने जे सर्व रक्तदाते आहेत त्यांचंही मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
प्रत्येक नागरिकाने वर्षातून किमान दोन वेळा तरी रक्तदान केले पाहिजे. यामुळे गरजू रुग्णास रक्ताचा पुरवठा करणे शक्य होत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.